ओम नमो आदेश, सत नमो आदेश, गुरुजी को आदेश, नवनाथ 84 सिद्ध को आदेश. गुरुवारी केस धुतल्यामुळे गुरूंचा आशीर्वाद कमी होतो. गुरुवारी फरशी पुसल्यामुळे लक्ष्मी टिकत नाही आणि गुरुवारी जाळ्या काढल्यामुळे घरात आर्थिक अडचणी येतात. हे तुम्हाला माहिती होतं का? ओम नमो आदेश. मी नाथ शाबर सेविका. आज आपल्या दरबारातून मी तुम्हाला गुरुवार या अत्यंत पवित्र दिवशी कोणत्या गोष्टी का टाळायच्या आणि त्यामागचं शास्त्र व अनुभव काय सांगतो हे सविस्तर सांगणार आहे. गुरुवारचं महत्त्व. गुरुवार हा गुरु बृहस्पतीचा दिवस आहे. गुरु म्हणजे ज्ञान, भाग्य, विवाह, संतती, पैसा आणि आयुष्यातील स्थैर्य. म्हणून गुरुवारी केलेल्या प्रत्येक कृतीचा थेट परिणाम आपल्या नशिबावर होतो. गुरुवारी केस का धुवू नयेत? शास्त्रानुसार केसांमध्ये आपली सात्विक शक्ती आणि तेज साठलेलं असतं. गुरुवारी केस धुतल्याने हे तेज पाण्याबरोबर वाहून जातं. माझ्या अनुभवात असं अनेकदा दिसलं आहे की गुरुवारी केस धुणाऱ्या स्त्रियांकडे पैसा येतो पण टिकत नाही. गुरुकृपा कमी झाल्यावर मेहनत असूनही स्थैर्य मिळत नाही. गुरुवारी फरशी का पुसू नये? गुरुवार हा लक्ष्मी स्थिर ठेवण्याचा दिवस आहे. फरशी म्हणजे घरातील स्थिर सकारात्मक ऊर्जा बाहेर काढणे. त्यामुळे खर्च वाढतो, पैसे अडकतात आणि घरात समाधान राहत नाही. गुरुवारी जाळ्या का काढू नयेत? जाळ्या म्हणजे जुनी स्थिर ऊर्जा. गुरुवारी त्या काढल्यास घराची आर्थिक स्थिती हलते. अनेक घरामध्ये असं दिसतं की गुरुवारी जाळ्या काढल्यानंतर अचानक खर्च, कर्ज आणि अडथळे सुरू होतात. मग गुरुवारी काय करावं? गुरुवारी देवपूजा करावी, पिवळा रंग वापरावा, गूळ चणा डाळ दान करावे, गुरुमंत्र जप करावा, ओम बृहस्पते नमः 11 वेळा. छोट्या छोट्या गोष्टी पाळल्याने मोठे संकट टळतात. गुरुवार सांभाळला तर गुरु आणि लक्ष्मी दोघांची कृपा होते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. आपण अजूनही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अशा लोकांना शेअर करा ते या चुका करतात. गुरुवारी केस धुतले तर गुरुकृपा कमी होते, गुरुवारी फरशी पुसली तर लक्ष्मी टिकत नाही आणि गुरुवारी जाळ्या काढल्या तर आर्थिक अडचणी येतात. या चुका टाळा आणि लक्ष्मीची प्राप्ती करून घ्या. ओम नमो आदेश, सत नमो आदेश.